सर्व तोडण्याचा कारवाई आम्ही बीड बायपास आणि त्यानंतर बिडकीन रोड, पैठण रोड आणि नंतर जालना रोड याचा आम्ही ऑलरेडी अनाऊन्समेंट वगैरे सुरू केलं होतं. दुर्दैवी एक घटना रात्री नितीन संगपाळ म्हणून या व्यक्तीचा मर्डर या ठिकाणी अनधिकृत झालेला त्या ठिकाणी टपरीमध्ये आणि विशेष करून त्या ठिकाणी चिकनचा, मटनचा आणि अनधिकृतपणे झालेला व्यवसायाच्या ठिकाणी एक आपसाच्या भांडणामुळे किंवा त्यांनी त्या ठिकाणी मर्डर केलेला आहे. आणि या सर्व अनधिकृतच्या गोष्टी या ठिकाणी परत होऊ नये म्हणून प्रामुख्याने सरकारी जागेवर बसलेलं अनधिकृत सर्व गोष्टी आपण काढून टाकण्याचा कार्यवाही सुरू केलेली आहे आणि आज दिवसभर या कारवाई करून सर्व गोष्टी आपण काढून टाकण्यात येणार आहे.
ते विमानतळापर्यंत होणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट. या आधी सुद्धा कारवाई झालेली होती, पुन्हा लोक बसलेले, तर लोक पुन्हा बसू नये यासाठी काय?
पुन्हा बसू नये म्हणून त्या ठिकाणी जे डीपी रोड आहे तातडीनं रोड करण्याचा आम्ही इमर्जन्सीमध्ये रोड करण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत. जसं ह्या बाजूने आहे त्या बाजूने सुद्धा सर्व्हिस रोड आहे आणि शहराचा पर्यटक आणि लोक येणारे एक प्रमुख रस्ता म्हणून जालना रोड ओळखला जातो आणि या रस्त्याच्या अवतीभोवती असलेल्या सर्व अनधिकृत टपऱ्या, अनधिकृत व्यवसाय करत असलेल्या विशेष करून चिकन मटन, या चिकन मटनचे कोयता घेऊन माणसांना कापणे हे नराधमाचंच आहे आणि अशा ठिकाणचं जे त्यांची अड्डा आहे त्याला तर संपूर्णपणे काढून टाकण्याच्या कार्यवाही आम्ही करतो.
ते बांधकाम आहे त्याच्यावर काही गुन्ह्यांचे प्रकार घडतायत आणि त्या अनुषंगाने काल जो गुन्हा घडलेला होता त्या अनुषंगाने अतिक्रमण ते काढून टाकण्यात यावं आणि त्यांनी प्रतिसाद देऊन आज या ठिकाणी ते ठिकाणी इथं त्यांचे अतिक्रमण विरोधी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि पोलीस प्रोटेक्शन आमचे डीसीपी, एसीपी आणि सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सर्व अतिक्रमण जे आहे ते काढण्याची प्रक्रिया चालू आहे.
सर, तुम्ही आल्यापासून अनेक चांगल्या मोहीम राबवल्यात, मात्र लोकसंख्येच्या हिशोबाने जर पाहिलं तर पोलीस बंदोबस्त कुठेतरी कमी पडतो आणि दिवसांदिवस शहरामध्ये त्याचं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यावर आपण अंकुश करणार आहोत?
नाही, बघा, या ठिकाणी निश्चितच प्रभावी कामगिरी म्हणजे कोणत्याही हेड्स खाली असू देत ही 5 पट झालेली आहे. म्हणजे तुमचे नार्कोटिक असू दे किंवा कोणत्याही इतर बाबतीमध्ये निश्चितच प्रभावी पोलिसांची कामगिरी झालेली आहे. याच प्रकारे कारवाई सातत्यपूर्ण कारवाई आणि प्रभावी कारवाई पोलिसांकडून भविष्यामध्ये होत आहे.
अनेक.